Hello friends, welcome and welcome back to my YouTube channel. How are you all? कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल, कारण असायलाच पाहिजे. लाईफ एकदाच भेटते आणि त्याचा आपण मस्त असा उपयोग करून घेतला पाहिजे. सो सर्वांना माझा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे जैनेशच्या स्कूलमध्ये ग्रीन डे. तर त्याला मी ग्रेप्स बनवलं होतं आणि क्राऊन लावला होता. तर तो खूप जास्तच रडत होता, ते लावून घेत नव्हता. सो आता तो रिटर्न येतो स्कूलमध्ये. एक तासाची स्कूल असते, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि ही आहे मिष्टी, जैनेशची फ्रेंड आहे. आणि तो बघा आता येतोय. जाताना रडतो, येताना मस्त खुश होऊन येतो. हे त्याचं रोजच असतं असं. जाताना खूप रडत राहतो आणि येताना मस्त मजेत येतो, खेळत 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 येतो. मस्त स्कूल पूर्ण फिरत येतो. सगळीकडे जाईल, इकडे जाणार, तिकडे जाणार, फक्त जिथे यायचं तिथे यायचं नाही. गेटपर्यंत त्याला माहिती आहे मी गेटला उभी असते, तो तिथे नाही येत, बाकी सगळीकडे फिरत राहतो. सो यायला त्याला उशीर झाला, त्याच्यामुळे एवढा मोठा जो पाऊस आला होता त्या पावसामध्ये आम्ही सापडलो आणि खूप असे जास्त भिजलो. सो जेवणाला मी बनवलं होतं, पण हे काय आहे, वृद्धीने सकाळी नाश्ता आम्ही दिला होता तिला, तरी तिला डोसे मी बनवले होते, तर डोसे खायचे होते, त्याच्यामुळे मी डोसे बनवलेले. आणि हा आहे रात्री बनवलेलं जेवण. हा भात फ्राय केलेला आहे, गवारची भाजी. आणि काल व्हिडिओ आले नाहीत कारण जेनेशचं आधार कार्ड बनवण्यासाठी, त्याच्यानंतर सामान भरायचं होतं महिन्याचं. ह्यावेळेस खूपच लेट झाला भरायला मला, त्याच्यामुळे काल काही व्हिडिओ मला एडिट करायला वेळच भेटला नाही. ॲक्च्युली मी घेतला पण नव्हता व्हिडिओ, त्याच्यामुळे मला टाईमच नाही भेटला बिलकुल पण. व्हिडिओ व्यवस्थित नव्हता घेतला, म्हणजे थोडेसेच घेतला होता मी. सो पाठीमागचे व्हिडिओज माझे नसतील बघितले तर जाऊन नक्की बघा, आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच फॉलो करा. आणि माझे व्हिडिओ थोडे तरी आवडत असतील तर एक लाईक तर नक्कीच करा. तर आता माझं टोटली काम सगळं काही झालेलं आहे. मी आता जेवून घेते, कारण मी सामान आणलेलं आहे, ते सामान मला व्यवस्थित लावायचं आहे आणि त्याच्यानंतर ना माझं काम होईल. आता वाजलेले आहेत 11:30. आता सगळे झोपून जातील आणि माझं काम पुन्हा चालू होईल. रोज असंच असतं, सगळ्यांचे सगळी कामं होतात, माझं सगळ्यांच्या उशीर असतं. सगळ्यांचं झाल्यानंतर ना मी जेवणार आणि त्याच्यानंतर ना पुन्हा माझ्या सकाळच्या कामासाठी मी चालू होते. म्हणजे सकाळचं काम माझं जरा टाईममध्ये होतं. रात्री जरा पूर्ण प्रिपरेशन केलं ना तर सकाळी मला कामाचं कोणतं टेन्शन नसतं. सो हे सर्व सामान आहे, तर हे मी आता पूर्णपणे लावून ठेवते. सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता हे पूर्ण मला चेक करायचं तर महिन्याचं सामान जे मी लिस्ट बनवली आहे त्याच्यामध्ये आहे.
सो फ्रेंड्स, असा होता आजचा माझा व्लॉग. जर आवडला तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ नसतील बघितले तर जाऊन नक्की बघा, मस्त असे व्हिडिओ आहेत. बाय.